सावित्री शक्तिपीठ महाराष्ट्र पुणे अंतर्गत सावित्री शक्तिपीठ शाखा भंडाऱ्याच्या वतीने मी डॉक्टर जयश्री संजय सातोकर आपणा सर्वांचे सहर्ष स्वागत करते. माझ्या सर्व सावित्रीच्या लेकींना जागतिक महिला दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देते. जेव्हा जेव्हा मी माझ्या माय सावित्रींच्या विचारांचं चिंतन करते, तेव्हा तेव्हा मला माझ्या मायच्या धाडशीपणाचं खूप कौतुक वाटते. शाळेत शिकवायला जाताना आडव्या आलेल्या धटिंगणाच्या कानशिलात वाजवणारी माझी माय, सनातनांच्या विरोधाला न जुमानता शाळेत शिकविणारी माझी माय, सामाजिक सुधारणेच्या कार्यात ज्योतिरावांच्या खांद्याला खांदा लावून हिरिरीने सहभागी होणारी माझी माय आणि ज्योतिबांच्या निधनानंतरही बाळ यशवंताला टिटवं न धरू देणाऱ्या आप्तस्वकीयांना झालेल्या दुःखातही धाडसाने यशवंत हा आमचा मुलगा आहे, सारे सोपस्कार तोच करेल असे सांगणारी माझी माय सावित्री आठवली की स्त्री म्हणून आपण स्वतःला किती गोंजारून ठेवतो याची चीड येते. का आपण सावित्रीमाई सारखा आपला आवाज बुलंद करत नाही असा प्रश्न पडतो. शिकलो, सवरलो, उच्च शिक्षित झालो तरी मनाने अजूनही कमजोर का आहोत आपण? झालेल्या अन्यायाविरुद्ध आवाज उठवायलाही आपण सहज तयार होत नाही. बुद्धी आणि मनगट या दोन्ही गोष्टी जोपर्यंत आपण पोलादी करत नाहीत तोपर्यंत अन्याय अत्याचार हा होतच राहणार. हे सत्य आपण कधी ओळखणार? बुद्धीच्या जोरावर प्रगतीची झेप घेतानाच जमिनीवरही वाकडी नजर ठेवणाऱ्यांना चोख उत्तर देताना आपण पुरून उरलं पाहिजे. हे पुरून उरणं ज्या क्षणी आपल्याला जमेल त्या क्षणी जागतिक महिला दिन आपण सारे निर्भयतेने साजरा करू. फक्त औपचारिकता म्हणून एक दिवस नव्हे तर 365 दिवस हा जागतिक महिला दिन साजरा करू. यासाठीच सावित्री मायच्या धाडसाचे नुसते कौतुक न करता हे धाडस आपल्या अंगी कसे बाणवता येईल याचा ध्यास घेतला पाहिजे, यासाठी प्रयत्नशील राहिलं पाहिजे. असे जेव्हा होईल त्याच दिवशी माननीय दशरथजी कुळधरण सरांच्या सावित्री शक्तिपीठ स्थापण्यामागचा उद्देश सफल होईल असे मला वाटते. म्हणूनच माझ्या सर्व सख्यांना एवढंच सांगावंसं वाटते, उतू नका, मातू नका, सावित्रीचे धाडस अंगी बाणवण्याचा वसा टाकून देऊ नका, टाकून देऊ नका. धन्यवाद.